नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. प्रमुख लोकप्रतिनिधी व मान्यवरांकडून समस्त जनतेस दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रकाशाचा, आनंदाचा आणि ऐक्याचा संदेश देणारा दीपावलीचा पवित्र सण साजरा करण्याच्या पार्श्वभूमीवर भारत देश व आमचा राज्य महाराष्ट्र आणि बुलढाणा जिल्ह्यातील विविध मान्यवर, लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी व सामाजिक कार्यकर्त्यांनी आमच्या न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजच्या माध्यमातून सर्व जनतेस शुभ दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. सर्वप्रथम रावेर लोकसभा मतदारसंघाच्या माननीय खासदार सौ. रक्षाताई खडसे यांनी जनतेस समृद्धी, सुख, शांती आणि आरोग्य लाभो अशी मंगलकामना व्यक्त केली. त्यानंतर मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री चैनसुख संचेती तसेच माजी आमदार श्री राजेश पंडितराव एकडे यांनीही दीपोत्सवाच्या निमित्ताने जनतेत आनंद, एकता आणि विकासाचा दिवा पेटविण्याचे आवाहन केले. जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार श्री संजयजी कुटे तसेच खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार व राज्याचे कामगार मंत्री श्री आकाशदादा फुंडकर यांनी या सणात समाजातील सर्व घटकांनी परस्पर सौहार्द राखून आनंद साजरा करावा अशी सदिच्छा व्यक्त केली. उद्योगमंत्री व भुसावळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री संजयजी सावकारे आणि बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार श्री संजय गायकवाड साहेब यांनी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छा दिल्या. तसेच मुक्ताईनगर आमदार श्री चंद्रकांत निंबाजी पाटील, नांदुरा तहसीलदार श्री अजितराव जंगम, नांदुरा नगरपरिषदेचे मुख्याधिकारी श्री मिलिंद दारोकार, नांदुरा नगरपरिषद प्रशासकीय अधिकारी श्री गणेश मुळे, प्रशासकीय अधिकारी श्री देशमुख साहेब आणि नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री जयवंत सातव साहेब यांनीही जनतेच्या आरोग्य, प्रगती व आनंदासाठी प्रार्थना केली. या शुभेच्छांच्या मालिकेत भाजप नेते श्री सुधीरभाऊ मुरेकर, अग्रवाल हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर सागर अग्रवाल, समाजवादी पार्टीचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस साहेब तसेच नांदुरा नगरपरिषदेचे माजी उपाध्यक्ष डॉक्टर अमीन साहेब यांनी नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देत सामाजिक ऐक्याचा संदेश दिला. तसेच नांदुरा पुरवठा अधिकारी श्रीमती पूनम थोरात, नांदुरा शहर शिवसेना शहराध्यक्ष श्री अनिल जांगडे, सामाजिक कार्यकर्ते इकबाल खान, हाजी मुजम्मिल साहेब, नांदुराचे लोकप्रिय मुस्लिम नेते व माजी नगरसेवक हाजी मोहम्मद इरफान, लोकप्रिय माजी नगरसेवक मोहम्मद साजिद अब्दुल रशीद, तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष मोहम्मद मोहतेशम रजा यांनी जनतेला उज्ज्वलतेचा, शांततेचा आणि सौहार्दाचा दीप प्रज्वलित ठेवण्याचा संदेश दिला. याशिवाय अनुसूचित जाती मोर्चाचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष श्री सुनील भाऊ तांदळे आणि भाजप नेत्या, बेटी बचाव बेटी पढाव अभियानाच्या कार्यकर्त्या श्रीमती ज्योतिताई सुनील तांदळे यांनी महिलांच्या सबलीकरणाचा आणि समाजातील ऐक्याचा संदेश देत दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच नांदुरा नगरपरिषदचे माजी नगरसेवक श्री राहुल प्रकाश चंद्र गोटी यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजचे संपादक अमीन खान, नांदुरा यांनीही सर्व देशवासियांना हार्दिक शुभेच्छा देत दीपावलीचा हा सण सर्वांच्या जीवनात प्रकाश, प्रेम आणि प्रगतीचा नवा दीप प्रज्वलित करो अशी भावना व्यक्त केली. अशा प्रकारे विविध राजकीय, सामाजिक, प्रशासकीय व माध्यम क्षेत्रातील मान्यवरांनी दीपावलीच्या या मंगल सणानिमित्त जनतेला शुभेच्छा देत प्रेम, ऐक्य आणि विकासाचा दीप सर्वत्र पेटविण्याचे आवाहन केले. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजच्या वतीनेही सर्व देशवासियांना हार्दिक शुभ दीपावली शुभेच्छा.